पाहिजे तेवढं ऐकून, पण तुम्ही मोबाईल आणखी पण बंद करा प्लीज.
सर, आम्ही एक बरगाव आहे.
प्लीज, नाही तर बाहेर जा तुम्ही, आउट प्लीज.
खडगे सर.
ऐका ना, नाही नाही, ऐका ना, तो सुद्धा अधिकारी आहे आमचा.
नाही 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 नाही, अजिबात नाही.
तुम्ही बेकायदेशीर
माझ्या सरकारी ऑफिस येऊन तुम्ही रेकॉर्डिंग करायचं नाही.
नाही, मग आम्हाला तसं पत्रक दाखवा, पत्रक दाखवा.
नाही नाही नाही, पत्रमित्र नाही. यांना बाहेर घ्या, बाहेर घेऊन जा.
नाही नाही, बाहेर नाही जाणार तुम्ही.
नाही नाही नाही, तुम्ही बाहेर जा मग, मी
बाहेर
नाही, ऐका ना.
तुम्हाला भेटणार नाही. नाही, हे विनाकारण वाद घालू नका तुम्ही. अरे यांना बोलव, वराड्यांना बोलव,
हा बोलो.
वराड्यांना बोलव.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता, हे जे समोर बसलेले साहेब आहेत, हे जे आयुक्त आहेत, हे समोरच्या व्यक्तीसोबत म्हणजे कसे बोलू शकतात, तर सामान्य व्यक्तीसोबत बोलणारच कसे, आपण याच्यामधून उदाहरण बघू शकता. तर याच्यामध्ये कोण चुकीचं आहे, कोण बरोबर आहे, असं व्हिडिओ शूटिंग काढणं चुकीचं आहे का, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
आणि ते मोबाईल तुम्ही बंद करा प्लीज, मोबाईल बंद करा प्लीज, नाही तर मग तुम्ही बाहेर जा.
या या ऑफिसर. नाही नाही,
ही चर्चा नाही, ठीक आहे.
ऐका ना, चर्चा तुम्हाला
तुम्ही मोबाईल हे करा.
ऐका ना सर.
नाही नाही, हे बरोबर नाही. मी तुम्हाला पाहिजे तेवढा वेळ पाहिजे तेवढं ऐकून, पण तुम्ही मोबाईल आणखी पण बंद करा
नाही,
सर, आम्ही एक बरगाव आहे.
प्लीज प्लीज, नाही तर बाहेर जा तुम्ही, आउट प्लीज.
खडगे सर.
ऐका ना, नाही नाही, ऐका ना, तो सुद्धा अधिकारी आहे आमचा.
नाही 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 नाही, अजिबात नाही.
तुम्ही बेकायदेशीर
माझ्या सरकारी ऑफिस येऊन तुम्ही रेकॉर्डिंग करायचं नाही.
नाही, मग आम्हाला तसं पत्रक दाखवा, पत्रक दाखवा.
नाही नाही नाही, पत्रमित्र नाही. यांना बाहेर घ्या, बाहेर घेऊन जा.
नाही नाही, बाहेर नाही जाणार तुम्ही.
नाही नाही नाही, तुम्ही बाहेर जा मग, मी
बाहेर.
नाही, ऐका ना.
तुम्हाला भेटणार नाही. नाही, हे विनाकारण वाद घालू नका तुम्ही. अरे यांना बोलव, वराड्यांना बोलव,
हा बोलो.
वराड्यांना बोलव. आणि तुम्ही रेकॉर्डिंग प्लीज अजूनही करू नका.
सर, अधिकार आहे तो आमचा.
सर, ते सगळं आहे ना, ते अधिकारी
नाही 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 नाही
तुम्ही काय चुकीचं काम करताय
आमचा आहे, तुम्हाला परिपत्रक
नाही नाही
का?
दाखव.
नाही नाही नाही
पोलीस महासंचालकांचं इंटरव्ह्यू आहे आणि त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे हे पब्लिक प्लेस आहे आणि आम्ही
नाही नाही
हा, तुम्ही आमच्या जनतेचे सेवक आहे सर.
जनता आहे, तर तुमचं शूटिंग करण्यास काहीही प्रॉब्लेम नाहीये
सर, आम्ही चान्सीचा मुद्दा
सेवकाला मालक
आणि तुम्ही आमचे सेवक
आहे ना, मी
विचारतो.
आहात.
समजून घेतला.
घेऊन आलोय.
मग
मी काय ऑफिसमध्ये तर मला काय करायचं ते मी हे केलं
होऊ शकतं व्हिडिओ शूटिंग होऊ
ठीक आहे
नाही.
शकतं, त्याला काही प्रॉब्लेम नाही सर,
ना, तुम्ही बोलायचा विषय समजून घेण्याच्या अगोदरच आम्हाला बोलू
हा.
नाही नाही नाही, तुम्ही जे काही म्हणजे येऊन अननेसेसरीली नाही, तुम्ही प्लीज
द्यायला तयार नाही, असा विषय नाही ना. आज थोडी ना, तुम्ही कोणासाठी आहे?
काहीच नाही करत.
बाहेर जा बरं प्लीज. नाही
नाही सर, जाणार
नाही
तर मी मग
नाही.
जाऊ शकत.
नाही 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 नाही
तुम्ही ऍक्शन घ्या ना,
ऍक्शन घ्या ना
ऍक्शन घ्या, काय
नाही नाही,
आमच्यावर.
कारवाई करायची करा,
पोलीस कंप्लेंट करा.
यांना बाहेर काढा बरं, रेकॉर्डिंग चाललंय,
पोलीस बोलवा,
हा,
यांना सांगा बाहेर जायला.
पोलीस बोलवा, काही विषय नाही.
पोलीस कंप्लेंट करा सर.
नाही नाही, हात नका लावू त्यांना, काही विषय
नाही
त्यांना हात नका लावू,
नाही, ते चालू राहील,
नाही नाही, हात नाही, नाही, त्यांना
हे चालूच राहील.
चालू राहील.
बाहेर जा प्लीज
पोलिसांना
ते बाहेर नाही
प्लीज
बोलवा,
जाणार. पोलिसांना बोलवा.
प्लीज बाहेर जा.
तुम्ही
ए तूच बोलव रे 112 ला.
तू 112 ला फोन कर,
बोलो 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 बोलो
112 ला आम्हीच बोलवतो, आम्हीच बोलवतो.
112 ला फोन कर.
बोलो बरं, जा
नाही नाही, थांबा
ऐका ऐका,
प्लीज, जा जा.
नाही नाही, हात नका लावू तुम्ही,
एक मिनिट थांबा.
112 ला आम्ही बोलवतोय. आम्ही पोलिसांना बोलवतोय.
हा हा.
काळजी नका करू.
तुम्ही बाहेर जा, आम्हाला आमचे आमचे काम बघू द्या.
112 ला बोलवून गेले.
आणि तुम्ही कोणती माझी अपॉइंटमेंट घेतली ना, अशा अचानक ग्रुपमध्ये
आम्हाला आमच्या अधिकार.
अपॉइंटमेंट घ्यायचं कारण
घुसले?
अपॉइंटमेंट
अपॉइंटमेंटची काय गरज आहे?
नाहीये,
नाही नाही,
घेण्यासाठी काय?
हे ऑफिस आमचं आहे,
2-3 जणांनी यायचं, ग्रुपने यायची काही
तुम्ही
नाही
कारण
जनता मालक आहे.
आमचे सेवक
नाहीये.
अपॉइंटमेंट घेऊन काम
प्लीज
आहात.
करायचं असं कुठं लिहिलेलं आहे का?
मी पोलिसांना बोलवतोय, आपण बघून घेऊ 2 मिनिटं.
येस येस, बोलवा बोलवा, येस येस, बोलवा बोलवा
हा, हे व्हिडिओ शूटिंग चालू राहील,
जनता मालक आहे.
बोलवा बोलवा.
तुम्ही आमचे सेवक आहात.
नको रे.
येस येस, आहे ना.
सेवकांनी सेवकासारखं वागायचं आहे.
साहेब आत्ताच
पण झाली.
नाही नाही नाही, मी समजूनही
असू द्या ना.
अहो त्यांचा एक गैरसमज झाला, माझ्या ऑफिसला कोणतरी पत्ता मागितला म्हणून त्याला म्हणतो पत्ता नेऊन दे त्यांना, तर यांना वाटलं आम्ही माणसं बोलून राहिलो आहे, काहीच संबंध नाही.
घेतोय. नाही नाही
तर हे चुकीच्या
नाही
काय असतील चर्चा करू.
गैरसमजापोटी जर काही
रेकॉर्डिंग दरवेळेस नका करत जाऊ तुम्ही, दरवेळेस दरवेळेस
नाही, रेकॉर्डिंग करायची काही बरं का, प्लीज
हा काय होतं सर, रेकॉर्डिंग का
हॅलो,
प्लीज प्लीज.
करायचं?
एक मिनिट सर, आवाज कमी करा.
तुम्ही आम्हाला कागदी घोड्यामध्ये ना अडकवून टाकता, कामं होत नाही आमची.
हॅलो
तुमच्यावर विश्वास राहिलेला नाही, तुमची कार्यक्षमता आम्हाला आवडत नाही, आम्हाला ती वाढवून हवी आहे. लोक मरतायत आणि तुम्ही तुमच्याच कागदी घोड्यांमध्ये आम्हाला नाचवत राहता, ते बंद करायचं आता आम्हाला. इतके दिवस चालवलं तुम्ही, आता नाही चालवणार आम्ही. जनता जागरूक झालेली आहे, जनता ऐकणार नाही.
सर, आम्ही चान्सीचा मुद्दा घेऊन आलेलो आहे.
आहे, मी समजून घेतला.
चान्सीमध्ये
तुम्ही मयूर पवारच ना तुम्ही? हा, तुम्ही मला व्हॉट्सअप मला दोनदा पाठवलं, मी वाचून पण घेतलेलं आहे.
प्रतीक पवार. व्हॉट्सअपवर मी फोटो पाठवले आणि आम्ही आंदोलन पण केलं होतं मोठं चान्सीमध्ये.
हो हो, मी पाहिलं पण तुमचं.
500-600 लोक चान्सीमध्ये आपण जमा केले होते.
येस येस, प्लीज माझ्या अजूनही तुम्हाला रिक्वेस्ट आहे. अरे आणि तुमचं मला नाव सांगा बरं, नाव सांगा.
करून टाका ना, आपण चर्चा करू ना, चर्चा करू,
रामकृष्ण कुशारे.
ठीक आहे.
चर्चा करू ना, बंद करा ना. काय होतं हे बा, मागच्या वेळेस दोनदा
आम्हाला रिझल्ट पाहिजे सर,
सर मी तोंडावर
हा, तुमचा
चर्चा करायला नाही आलो आम्ही.
सांगून आलो ना, हा आम्ही
मोबाईल नंबर सांगा.
घ्या
तोंडावर सांगतोय
दादा,
96 96
त्यांच्या.
आपण पोलीस आपल्याला सांगतील ना काय करायचं.
99.
हा,
पोलिसांना बोलवलं ना आम्ही,
पोलिसांना बोला तुम्ही. तुम्ही 2 मिनिटं थांबा,
96 काय?
काही सांगू नको रे नंबर.
काही नंबर नको सांगू रे.
आपण पोलिसां थ्रू आहे ना, आमच्यावर तक्रारी दाखल करा, गुन्हे दाखल करा ना, त्याला काय प्रॉब्लेम आहे?
पोलीस आहेत. हा,
आम्ही त्याचा सामना करू.
तर
हा, बोला, तुमचं काय आहे मला सांगा आणि काय तुमचं बोला,
अहो सर, आम्ही त्या दिवशी
आता किती
सांगा ना तुम्ही.
सर, चान्सीमध्ये रस्त्याची इतकी खराब दुरावस्था आहे.
सर, आम्ही इथं NMRDA ला आलोय, आयुक्त कार्यालय नाशिक.
वराडे सरांशी पण आम्ही बोललो आणि बरं का खडके सर, आणि ना ड्रेनेज लाईनची खूप बिकट समस्या आहे तिथे.
जितेंद्र Bhave.
लिटरली गटरीचं पाणी, उच्चभ्रू वस्ती आहे चान्सी, गंगापूर रोडला कनेक्टेड आहे. गटारीचं पाणी अक्षरशः वरती येऊन जातंय. लोक गटरीतून चालताय आणि त्यांचे पाय जात आहेत गटरीतून. आणि रस्त्याची हालत इतकी खराब आहे. वराडे सरांना माहिती आहे, तुम्हाला पण माहीत आहे. आम्ही आता तिकडचे जे लोक आहेत ना चान्सीचे, ते तर लिटरली म्हणताय की आम्ही तिकडे 500 ते 600 लोक उपोषणाला बसून आहे, ते आपण सगळे NMRDA ऑफिसला जाऊ आणि सरांना रिक्वेस्ट करू. पण असं न होता एक प्रतिनिधी म्हणून, एक समाजसेवक म्हणून मी तुमच्याकडे आलेलो आहे एक रिक्वेस्ट घेऊन.
हा, द्या बरं, मी बोलतो, द्या, मी बोलतो. नाही तर मी
नाही नाही, आमची कंप्लेंट आम्ही बोलू सर, तुम्ही नाही बोलणार.
हा तुम्ही नाही बोलायचं ना, तुम्ही तुमची स्वतंत्र करा ना 112ला.
तुम्ही फोन करा तुमचं तुमचं. सर, चान्सी शहरात जे आंदोलन केलं होतं ना, तर
काय वेळ आलेली माहिती का सर, तुमचा आणि आमचा आहे ना संवाद राहिलेला नाही. जनतेपासून तुम्ही खूप दूर निघून गेलेले, तुम्हाला जनतेच्या कोणाच्या भल्याबुऱ्याचं काही घेणं देणंच राहिलेलं नाही.
मी संपर्क करतो नंतर.
तुम्ही तुमचे कामं करताय आणि ड्युट्या पुरा करून राहिले. आम्हाला रिझल्ट काय येतो? आम्ही एवढी हेवी इन्व्हेस्टमेंट करतो तुमच्यावर सगळ्यांवर आणि आम्हाला रिझल्ट नाही भेटत ना. NMRDAच्या पोटी आम्ही कोट्यवधी रुपये तुम्हाला जमा करून दिले, तुम्ही काहीच करायला तयार नाहीये. आणि तुम्ही काय राईचा पाड करून टाकला आता की सहाची, तुम्हाला असं काही बंधन नाही, सगळ्यांनी यायचं, त्याचं
नाही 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 नाही, असं एकदम येऊन मला नाही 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 नाही, तुम्ही
मग खुर्ची खाली
पत्रक
आमचं नाही नाही
करा,
दाखवा.
नाही नाही
खुर्ची खाली करा.
हा खुर्ची खाली करा, ती पत्रक
तुम्हाला लोकांची भीती
नाही
द्या,
वाटते ना, खुर्ची खाली करा.
नाही नाही, भीती वगैरे खाली कर प्लीज
दुसऱ्या माणसाला भीतीच वाटली
हा
तुम्ही.
तुम्हाला,
नाही नाही,
पत्रक द्या.
भीतीच वाटली.
भीतीचं मला काही भीती नाही वाटत, भीती वगैरे वाटत नाही.
तुम्हाला भीती वाटते का?
सगळ्यांना
नाही
पत्रक द्या आम्हाला.
सगळ्यांना सगळ्यांना तोंडी लागलं
नाही
मी काय
पाहिजे.
नाही.
म्हणतो, तुम्ही चर्चा करा ना,
एवढी मोठे तुम्ही
हा,
मागच्या वेळेस झाली.
परीक्षा.
नाही पण चुकीचं का बोलतात?
अहो CP साहेब समस्या ऐकून घेत आणि तुम्ही ऐकून घेत नाही.
त्यांना आम्हाला दाखवावं लागेल तुमचे काय अधिकार आहे.
काय
दादागिरी नाही करायची त्यांनी आमच्यावर.
नाही नाही, दादागिरी.
वगैरे नाही, नाही, दादागिरी बिल मी बोललो नाही, नाही, नाही.
मालक मालकाच्या थाटात बोलणार. मालक मालकाच्या थाटात बोलणार.
बाहेर करा, आउट म्हणजे कसं बोलणार तुम्ही?
हा हा,
असं कसं बोलताय?
Sir, instead of talking on problem, will talk on solution, right?
कसा रोड सर माझं नाव
हा,
जो प्रॉब्लेम आहे आता, जो मेन मुद्दा आम्ही घेऊन आलेलो आहे चान्सीचा,
आम्ही तुमच्या घराच्या गेटमध्ये नाही येते सर.
लँडमार्क सांगू.
त्याच्यावर आम्हाला
ही आमची जागा आहे सर, याचे
हा,
अरे
सरकारी कार्यालय,
मालक आम्ही आहे.
आहे ना, अरे
आम्ही तुमच्या
या
मग
तुम्हाला कधी
इमारतीचे
मागायला.
नाही तुम्ही
तुम्ही गेट आउट
मालक आहे.
एकदम येऊन लगेच ग्रुपनी यायचं आणि हे करायचं, हे
गेट आउट म्हणता म्हणजे काय?
ग्रुप काय? कोणता ग्रुप आला?
नाही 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 नाही
6 जण म्हणजे काय ग्रुप आहे का?
नाही. हा, तुमचंच बोला, काही विषय आहे तो बोला.
आमचा पक्ष आहे, पक्षाचे लोक येणार.
हो सर, लँडमार्क सांगा ना. एक मिनिट, लँडमार्क इथला त्यांना माहित नाही.
विभागीय आयुक्त कार्यालय.
विभागीय आयुक्त कार्यालय sir,
NMRDA office,
हा, MMRDA office.
NMRDA office,
हा,
खडके सरांचं ऑफिस.
NMRDA.
विभागीय आयुक्त कार्यालय सांगा.
हां,
NMRDA Khadke साहेबांचं ऑफिस.
NMRDA office, Khadke sir,
आता बोलायचं का?
हा, ठीक आहे.
सगळे रिलेशन मधले माणसं आहे, पण
आम्हाला तेच पाहिजे, आम्हाला तेच पाहिजे सर.
नाही नाही
विभागीय आयुक्त कार्यालय सर.
आम्हाला तुम्हाला आहे ना, खरं तर तुमच्या जागा पण दाखवायच्या आहे सर.
हे सगळे ऑफिस.
आम्ही काही अजेंडा लपवणार नाही. आम्हाला जी काही इफिशियन्सी पाहिजे ती तुमच्या सहित कोणाचीच दिसत नाही आम्हाला.
हा, त्या आयुक्तांच्या केबिनला बसलोय, सतीश कुमार खडके.
आता ही तुम्हाला नाही बोलत बरं का, या खुर्चीला बोलतोय मी. याच्या आधी या खुर्चीत जे बसलेले असतील ना त्यांची बी इनइफिशियन्सी जी आहे ना, त्याच्यामुळे आज आम्हाला तुमच्यापर्यंत यावं लागलं.
हा.
नाही तर NMRDA आमचा काय संबंध होता?
बरं सांगा आता, बोला, तुमचा काय इश्यू सांगा मला.
ते जे काय आमचे काम आहेत ना त्याला फास्ट ट्रॅकवर घ्या. आणि
आहे ना तुमचं जे रस्त्याचं जे काय किती मला वाटतं 2.5 कोटीचं ना आपण हे केलेलं आहे ते तर.
Okay sir, thank you.
मला आजच सह्या लागेल.
सर, डांबरीकरणाला सुरुवात कधी होते आणि डांबरी होत आहे की सिमेंटची होत आहे हे मला प्लीज.
डांबरी.
डांबरी होत आणि कधीपासून सुरुवात होते
डांबरी, डांबरी हो. आता ते एस्टिमेट मंजूर वगैरे होईल PWD ला.
तरी एक्सपेक्टेड किती?
एक्सपेक्टेड आहे. आता परत पाहिजे तर मंगळवारी चक्कर मारू. जशी मीटिंग झाली की त्या मीटिंग नंतर लगेच आम्ही नाही
हा, अथॉरिटीच्या मीटिंगला आम्ही पत्र दिलेलं
Means
PWD
आहे.
after rainy season it is expected.
तो रस्ता PWDच
हा हा,
After this rainy season
करणार.
after any season, yes yes
आम्ही फक्त cheque handover करून देणार.
expected.
yes yes.
आपण फक्त चेक हँडओव्हर करून द्यायचा, रस्ता PWDच करणार.
हो हो, येस, आम्ही करणारच नाही, आमच्याकडे काही टेक्निकल टीम नाही, त्यामुळे PWDचे.
आमच्याकडे यंत्रणा पण नाही आहे तशी इंजिनिअरिंग. आम्ही प्लॅनिंगचे लोक आहे, तरी आम्ही ती जबाबदारी घेतोय आणि आम्ही तो पाहिजे तर तो फंड तसाच्या तसा तिकडे हँडओव्हर करून
हॅलो. हा, म्हटलं सर नाही का तुमचं मी चाललोय, काम करायचंच काम चालू आहे. तुम्ही
Sir, पण इतके वर्षापासून,
देणार.
पवार साहेबांनी फोन केला होता, अशोक
5-6 वर्षापासून
आता तुम्ही
पवारांनी.
अरे बाबा,
मागचं परत नका सांगू.
होऊन जाईल तुमचं काम लवकर करून देतो मी लगेच आणि
हे कसं आहे माहिती का, ही प्लॅनिंग अथॉरिटी ताईने 2500 स्क्वेअर किलोमीटर
काही नाही, आजची मीटिंग
डायरेक्ट
आहे.
थांबा, आजची मीटिंग 2 मिनिटाची होती फक्त.
मी घेऊन येतो त्यांना डायरेक्ट.
तुम्ही मला हे 2.5 कोटीचं सांगितलं असतं ना, आणि आपल्या कामाला सुरुवात होईल.
कारण की ते आता उशीर होईल मला थोडासा.
आणि आपण जे बिल्डर लोकांकडनं जे सगळ्या गाड्या खाली करून घेतल्या आहेत त्याच्याने आम्ही तुम्हाला लेवल करून देतोय आणि हे काम ऍक्सलरेट करतोय.
आता आलोय मी त्यांच्या दुकानावर आलोय, त्यांच्या दुकानावर काय म्हणतात गाड्यांचं शोरूम आहे, टू व्हीलर गाड्यांचं, त्यांच्याकडे आलोय. शरद तायडे.
तेच सांगतो.
एवढे उत्तर होते आणि आम्ही इथून निघणार होतो.
हो, करतो करतो. तुम्ही आता ते अर्ज काही पाठवलेले बघतो मी तुम्हाला.
आणि आम्ही हे हक्कानी प्रत्येक कार्यालयात आता शूटिंग करतो.
नाही कॉल नंतर करतो असा मेसेज टाकला. त्याच्या अगोदर मला त्यांचाही फोन आला, बोललो सगळं काय होऊन जाईल तुमचं काम.
जिल्हाधिकाऱ्यांना पण सोडत नाही आता, कुणालाच नाही सोडत आम्ही आता, कारण जनता आता तुमच्याकडे ना खूप मोठ्या प्रमाणावर येणार आहे.
आता मी मीटिंग मी करतो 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 तुमचं काम 100%, टेन्शन नका घेऊ, करतो मी.
आणि हे आता केबिन आहे ना, हे सत्ताड उघडं ठेवायचंय. तुमची प्रायव्हसी संपवून टाकणार आहे आम्ही सगळ्यांची.
आता तुम्हाला ऐकलं तसं फोन करून सांगतो, घेऊन येतो तुमच्याकडे लगेच 2 10 मिनिटात.
आम्हाला लई त्रास होतो तुमच्या प्रायव्हसीनी, भेटत नाही तुम्ही लोक आम्हाला.
कामं नाही होणार ना, कामं होणार.
खडके सर, तुम्ही Bhave.
नाही नाही, जनतेला भेटावं लागेल.
अर्जी वाचता वाचता उशीर झाला ना.
ती इफिशियन्सी वाढवा.
हा, येस येस.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत, फॅमिलीपर्यंत शेअर करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
हे तुम्ही जर प्रायव्हेटमध्ये असते ना, तुम्ही जनतेलाही भेटले असते, इफिशियन्सी दाखवली असती, सगळं केलं असतं.
अरे जनतेला आम्ही कायम भेटतोच, असं कधी अरे
अहो तुम्ही घाबरले.
घाबरले.
घाबरायचं.
चारच जण दोन जण बाहेर
घाबरले म्हणे, तुम्ही माणसं बाहेर नाही का घाबरले?
काही पण बोलतो म्हणजे काही स्टेटमेंट करतो, घाबरले
किती द्वारा होता सर तुमचा?
आता आता
काही.
मग
समाधान तर झालं ना की बा प्रोसेस चालू आहे.
बस झालं आमचं, आमचं काम झालंय आता.
नाही नाही.
कसलं घाबरले आणि काय?
मग.
काय?
सर.